नमस्कार मित्रांनो, Shambho Kitchen Channel वरती सर्वांचं स्वागत आहे. साहित्य एवढं आपल्या जवळ आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि थोडीशी रेसिपी, टायमिंग कमी, मजा जास्त.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला हे पोटॅटोचं एक रेसिपी बनवायची आहे. ती कशी बनवायची सांगतो. हे मसाला मी एकत्र करून घेणार आहे. एवढा आहे, यात थोडा एकत्र केलाय. एकत्र करायचा, पूर्ण मसाला एकत्र करून पेस्ट करायची. जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही, अशी बनवायचे पेस्ट. बटाट्याचा असा चिप्स करून घ्यायचा आहे. चिप्स घेतल्यानंतर तुमच्याकडे साहित्य असेल त्याने करून घ्या, फक्त हाताला काय कापून घेऊ नका, सावधानपणे करा. चिप्स करायचं आहे. ही पेस्ट एकत्र करून झाल्यानंतर इथं आतमध्ये लावायचे आणि असा रोल करून ह्यात टूथपिक असते काठी. आता म्हणशीला खराड्याच काठी आणल्या, नाही नाही, विकत आणले, वीस रुपये देऊन डबा आणलाय मोठा. हे असं बनवायचं आहे, समजलं? आणि आतला मसाला एकत्र होईल, बटाट्याला लागेल आणि मस्तपैकी फ्राय करायचं आहे तेलामध्ये. हे फ्राय केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वाटतंय काय होईल, खायला मस्त लागणार आहे. क्लास रेसिपी आपलं तर तुम्हाला माहिती आहे, दणका असतंय, असलं काय चिटक पिटक काय आणणार नाही. रेसिपी एकदम मस्त आहे, तुम्ही पण घरात बनवून खावा. आणि कायमसारखं ध्यानात ठेवा, सगळं साहित्य होतं तसं ठेवा, नाही मार खाचीला मम्मीचा. करून बघूया, रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat, bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual.
Luna llena, shining down. Pies descalzos on the ground. Latido fuerte, boom, boom, boom. Take me higher, feel the zoom. Ooh, yeah. Break it down, feel the sweat. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, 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 baila. Sin parar, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila. En el mar, keep it going, no queda igual. Yeah. Break it down, feel the sway. Cerca de mí, don't run away. Dembow beats, let's ignite. Dance with me through the night. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila.
हे मित्रांनो असं करून घेतले. हे आता मधून कट करायचं आणि ह्यात तळायला सोडायचं. क्लास आणि मजा येणारी रेसिपी आहे. घरात करून बघा, नवीन काहीतरी आणले, कोण दाखवते असलं, एकदम मस्त आहे. आणि काय सोपी आहे, किती सोपी आहे, बटाट्यापासून तर बनवायचे नाही वाटते सोपी, करताना फाटत्या. हे असं मित्रांनो करून घेतलेलं आहे. जरा तेल जास्तच तापलं त्यामुळे मी फास्ट करतो आणि हळूहळू करा एकदम, का तर अंगावरती उडेल. सावधानपणे, लहान मुलांना जवळ घेऊ नका मुद्दाम ही रेसिपी तयार करताना. कलर तर एकदम क्लास आलाय, क्लास, तुम्ही बघू शकताय मित्रांनो. वास तर असला मस्त यायला लागलाय, खाऊ वाटायला लागले, पण खाऊ शकत नाही, गरम आहे. आ रोल पोटॅटो कसला मस्त झालाय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जरा मित्रांनो ताप होतोय, पण तुमच्यासाठी काय काय नाही. रेसिपी मित्रांनो एकदम मस्त झालेली आहे, बघू शकताय. आणि जसं ठरवलंय तसं सक्सेस तर झाले, बाद काय अजिबात झालं नाही. आणि मस्त रेसिपी, <laughs> बघितलं तर असं वाटतंय खावावं, पण तुम्हाला दावल्याशिवाय मी खाणार नाही, बरोबर आहे. तर हे बघू शकताय, जसं स्क्रिप्सी स्क्रिप्सी crispy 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 crispy
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
क्रिस्पी झाले. <laughs> खरंच घरात करून बघा, एकदम सोपं आहे. बटाट्यापासून तर बनले, करून बघा, मस्त लागायला लागले, चव एकदम लय भारी लागते. करून बघा. मी तर आता खाणार आहे.
Ba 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 ba. Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high. Feel the heat bajo el sky.